स्वागत आहे मित्रांनो आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आज मी मिरचीची भाजी दाखवणार आहे. मित्रांनो, मी आज मिरचीची भाजी दाखवणार आहे. तर चला तर तुम्हाला आज मिरचीची भाजी दाखवतो. आवडली तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, ही आंबट चुक्याची भाजी आहे. बघा, कापून घेतलेली आहे आपण. याला आंबट चुका म्हणते. आपल्याला याची मिरचीची भाजी बनवायची मस्तपैकी. याची भाजी विदर्भामध्ये मिरचीची भाजी म्हणून ओळखली जाते. हे बघा, आपण मिरची घेतलेली कुटून, टमाटा घेतलं आणि डाळ घेतलेली. आता तुरीची डाळ आहे ही. आता मस्त हे बघा, ही पण चांगली डाळ आहे. टमाटर घेतलंय आपण, त्याला आता बारीक अजून कापून घेऊ. मिरची बघा कशी ठेसून घेतलेली आहे आपण. आणि ही आपली भाजी. आणि आता कुकरमध्ये ना शिजून घ्यायची ती. त्याच्यात पाणी टाकून घेऊ आपण थोडं. पाणी टाकून मस्तपैकी अशी धुवून घेऊ. टाकायच्या टायमाला कधी पण 2-3 पाण्यात भाजी कायम कोणची असो धुवून घ्यायची असते, कारण की चांगली भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली ना तर चांगलं असतं. हे बघा, टाकले आपण कुकरमध्ये. आता भाजी सगळी टाकून घेऊ. ज्यांनी खायला असेल त्यांना माहीत असेल भाजी कशी लागते. बघा, आपण तसंच टमाटर टाकलं, त्याला काही चिरलं वगैरे नाही, तसंच टाकून दिलं. सगळी काढून घेऊ आधी.
असं पाणी निथरवून
त्याच्यातलं पाणी आहे ना भाजीतलं सगळं आहे ना काढून घ्यायचं, चांगलं निथरू द्यायचं पाणी. टमाटर बघा कसं तसंच 2 फोड केलं आणि टाकून दिलंय त्याच्यात. त्याला शिजायला ठेवावं लागेल आता. कुकरमध्ये टाकली शिजायला. आता डाळ घेऊ, डाळ धुवायची आपल्याला, डाळ टाकायची. मिरची बघा किती बारीक केलेली. डाळ घेतली आता आपण टाकून. आता ना मिरची टाकून घेऊ. मिरची पण टाकली.
आता याच्यात थोडंफार पाणी टाकावं लागेल. पाणी घेऊ टाकून, मिरचीचं पाणी टाकलं. आता याला शिजायला ठेवायचं ना. बारीक बारीक पण काढून घेऊ राहिली म्हणून. शिजल्यावर दाखवतो तुम्हाला आता किती टाईम लागतो शिजायला. तरी 15-20 मिनटं लागते ना त्याला शिजायला.
त्यात पाणी टाक.
हा बघा, पाणी टाकलं आपण त्याच्यात. आता शिजायला देऊ ठेवून, बराच टाईम लागेल. शिजून झाल्यावर दाखवतो मस्त कशी झाली भाजी. हळद मीठ घेतलेलं आहे आपण, काश्मीरी मिरची आहे आणि हे
जिरं लसूण.
जिरं लसूण खोबरं कुटून घेतलेलं आहे. हे बघा, दोन वस्तू आपल्या इथं घेऊन ठेवलेले आहे. कढई ठेवली गॅसवर, आता त्याच्यात फोडणी देऊ आपण भाजीला. लवकरात लवकर भाजी आपली रेडी होईना आता. खोबरं ते ना आपण कढईत टाकून घेतलंय आता. खोबरं आणि ती पेस्ट आणि जिरा लसूणची पेस्ट आणि ते टाकून घेतली. आता मस्त असं फोडणी देऊन घेऊ भाजीला. काय एक सुगंध उठलाय भाजीचा मित्रांनो, भारीमध्ये एकच नंबर भाजी होईना आपली. वा, मस्त वास येतोय. थोडं परतू द्यायचं मित्रांनो, याला कलर चेंज होतोय थोडा. हळद मिरची मीठ आणि काश्मीरी मिरची आहे ना मित्रांनो टाकून घेतली आपण आता त्याच्यात.
हिरवी मिरची होती त्याच्यामुळे थोडीच टाकली.
हिरवी मिरची असल्यामुळे आपण थोडीशी टाकली तरी बघा मस्त वाटतंय आता. आता भाजी टाकून घेऊ आपण, उकळलेली भाजी आपण टाकून घेऊ. हे बघा, टाकली आपली भाजी. वा, एकदम भारी अशी दिसू राहिली आपली भाजी. थोडं पाणी टाकून घेऊ, भाजीचंच पाणी टाकून घ्यायचं त्याच्यात, जे उरेल पाणी असेल ना तेच टाकून घ्यायचं. आपली भाजी 5 ते 10 मिनिटात रेडी होऊन जाईल आता. झाली आपली मिरच्याची भाजी मस्त मस्त अशी मिरच्याची भाजी रेडी होईन आता आपली. भाजी झाली आता आपली रेडी झालेली आहे का, उकळ्या पण आल्यात व्यवस्थित अशी शिजली आपली भाजी आता व्यवस्थित झाली. मित्रांनो, आजचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.